चल दीदी चालली, चल लवकर, हात दे, हात दे. मी नंतर आणणार नाही तुला बागेत. मग नको आणायला, घेऊन येणार नाही मी खरं. चल लवकर, हात दे, हात दे. मी जाऊ एकटी, तुझ्या पप्पाला घेऊन ये तू बागेत. चल चल लवकर, दे हात दे, हात दे, हात दे, चल. मी जाऊ, मी जाऊ तुला सोडून? हां मग चल मग मी जाते मग. चल चल की, मी तर सोडून जाईना सांगते. ओट लवकर, ओट, उठा, हात दे, हात दे, चल उठा, चला चल, चल घरला. आणि घेऊ म्हणा, आणि घेऊ म्हण, चल चल, ओट रे, आणि घेऊ म्हण, चल उठ. दीदी गेली, दीदी त्याने गेली की चल चल की पिलू, चल की, उठ रे उठ. खाऊ घेऊन देते चल, तुला खाऊ घेऊन देते चल म्हणून सांगालोय. हा चल खाऊ घेऊन देतो. दीदी त्याने गेली सगळेजण, चल. आणि किंवा म्हणून सांगाले ना वा. चला.